सांगोला तालुक्याचा आमदार निर्व्यसनी असला पाहिजे, बाबासाहेब देशमुखांचा आमदार शहाजीबापू पाटील यांना टोला. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला येथील सत्कार सोहळ्यात बोलताना या देशमुख बंधूंचं पार्सल पेनूरला परत पाठवायचं असं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे सांगोला तालुक्यातील दोन गटांचा पारंपरिक संघर्ष आणखी शिगेला पोहोचणार आहे असं म्हटलं जाऊ लागलं असतानाच आज भारत कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभासाठी ते पंढरपुरात आले असताना बाबासाहेब देशमुख यांनी शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या टीकेचा समाचार घेतलाय. 2024च्या विधानसभेचा निकाल त्यांना उत्तर देईल असं म्हणतानाच सांगोला तालुक्याचा आमदार निर्व्यसनी असला पाहिजे अशी तरुणांची भावना आहे असाही टोला त्यांनी लगावलाय.
तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. उमेदवार आणि आमदार म्हणून नेता कसा असावा ही माहिती असणारी सुज्ञ जनता सांगोला तालुका आणि सांगोला मतदारसंघातील आहे. सुसंस्कृत, सुशिक्षित, चांगली डिग्री घेतलेला आणि बिनव्यसनाचा उमेदवार असावा आणि माणसात रमणारा आपला नेता असावा, या कारणाने एखाद्या तरुण मंडळी आमच्यासारख्या तरुणांकडे आकर्षित होत असेल असं मला वाटतं. निश्चितपणे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे या देशामध्ये आणि तरुणांची उद्दिष्ट, अपेक्षा खूप वेगळ्या असतात आपल्या उमेदवारांकडून, नेत्यांकडून. आणि माझं शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे. माझं भविष्यात कामच या मतदारसंघात आणि आसपासच्या तालुक्यामध्ये सामाजिक काम म्हणून शिक्षण, आरोग्य आणि पाण्यावरती असेल आणि ते मुद्दे या तरुणांना आवडले असतील आणि त्याच कारणाने तरुण आमच्या सोबत असेल असं मला वाटतं. विधानसभा 2024चाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे. ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील. सांगोला तालुका आणि मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे. मोठ्या मोठ्या घोषणा आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावरती जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही, याचा आत्मविश्वास मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.